नमस्कार, मी समर्थ कशाळकर. B News आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. भर दिवसा भर वस्तीत काठी आणि दगडानं ठेचून पंकज भोसले या तरुणाचा खून. राजारामपुरीतील दीपा गॅस एजन्सीजवळ झालेल्या प्रकारामुळे एकच खळबळ, दोघांना अटक. कात्यायनी देवीच्या मंदिरात 5 किलो चांदीच्या प्रभावळीची चोरी. चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. Kolhapur जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला. जिल्ह्यातील 9 बंधारे पाण्याखाली, तर राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी 20.5 फुटावर. लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी 15 जुलैपर्यंत मुदत. मात्र योजनेच्या नोंदणीसाठी नारी शक्ती दूत ॲप अजूनही कार्यान्वित नाही. महिला वर्गातून नाराजी. आणि महापालिकेनं शाडू आणि जागा उपलब्ध करून दिली तर पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करणं शक्य, कुंभार व्यावसायिकांची भूमिका. पण शासकीय अध्यादेश अजून मिळाला नसल्याची महापालिकेची माहिती.